दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी Jyoti Patil स्वागत करते. मित्रांनो, पहिले तर व्लॉग चालू करायच्या अगोदर तुम्हाला सांगते, तुम खूप खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद, ज्याने आमच्या इंस्टाग्रामच्या ज्या रील्स आहेत, आम्ही चौघीजणी बोलायचो त्यांना खूप सपोर्ट दिला, म्हणजे लाखोच्या वरती मिलियनपर्यंत व्ह्यूज गेलेत. आणि अशीच आता नेक्स्ट रील काढण्यासाठी मी गेली होती अनुराधाच्या घरी वटपौर्णिमेची. तो व्लॉग मी तुम्हाला दाखवणार, अचानक मी तिथे चालू केला, व्लॉग तर काढणार नव्हती पण अचानक चालू केला आहे. पण ती व्हिडिओ आम्ही सकाळी टाकलेली वटपौर्णिमेची, काल टाकली होती आणि त्याला एका दिवसात संध्या सकाळी आठ वाजता टाकले तर रात्री बारा वाजेपर्यंत त्याला सहा लाख व्ह्यूज गेले. तर त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. आणि लवकरच ती पण वन मिलियन होईल आणि तुम्ही लवकर ती वन मिलियन करा. जाऊन बघा तुम्ही इंस्टाग्रामवरती Jyoti Patil ऑफिशियल चॅनलवरती किंवा अनुराधाच्या इथं गेलात, अनुराधा पाटील बघितलात किंवा रंजिता पाटील, कोणत्याही आमचे इंस्टाग्राम ओपन केला तर तुम्हाला सगळीकडे ह्या रील्स बघायला मिळतील. तर खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि चला, आम्ही रील्सला शूटिंग करताना खूप मजा धमाल आली होती. अनुराधाला तिच्या नवऱ्याने उचललं होतं, हा सीन तर खूप भारी झालेला आहे. तर तुम्ही तो ब्लॉग हा आता पूर्ण कंटिन्यू बघा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. युवांश, युवांशची केस कुठे गेली?
युवांचे केस चमकतात है ना?
युवांश
केसांना लाईट लावली मम्मीनी, ट्यूब लावली.
दादा जवळ जा. दादा कुठे आहे? बघा बंधुप्रेम बघा, मोठा भाऊ आता छोट्या भावाला भरवणार आहे, असं पाहिजे. टकला बघ कसं चमकतं त्याचा,
तो पण बघ कसं. मी काय बोलली, मम्मीने ट्यूबलाईट लावले.
हो मस्त चमकतोय बघ.
मी आली थोडस झाडू मारायला आली.
झाडू मारते ती आणि येते. अनुराधाला दाखवलं असतं पण ती खूप मेहनत करते, कामं करते. आता आम्हाला इथे बिस्किट, मी का लहान आहे का ही बिस्किट द्यायला?
दुसरी कुठली बोलते ना?
ही बिस्किट द्यायला मी का लहान आहे का आता? तर चाय दिलाय. रंजिताईचा पण उपास आहे, एकादशी आहे. तर आज आम्ही या साड्या घालणार आहोत. या साड्या माझ्या जावशींच्या आहेत आणि माझ्या मोठ्या जावेने ही साडी तिची दिली आहे. इकडे बघा, अजून लेबल पण नाही काढलाय आणि खोलली सुद्धा नाही आहे, पण तिने मला दिले घालायला.
हाँ भैया जी पहुंच गए. अच्छा, साफ सफाई हो गए.
असं जावशींचं प्रेम पाहिजे, म्हणजे सगळ्यांचंच आहे, सगळ्याच देऊन देतात. आणि या साड्या आल्यात आपल्याला घनसोलीवरून, या पण छान साड्या आहेत आणि आम्ही आज या घालणार आहोत, स्पेशल वट पौर्णिमासाठी घालणार आहोत आणि या नेक्स्ट व्हिडिओसाठी आम्ही घालणार आहोत.
और पानी वानी है वहाँ पे? बारिश हो रही है?
तर तुम्हाला पण साड्या तुमच्या द्यायच्या असतील तर कमेंट्स करा आणि साड्या द्या आम्हाला व्हिडिओसाठी. तर इकडे मस्तपैकी तीन ताटं सजवलेली आहेत आणि आता आम्ही चाललोय वट पौर्णिमेच्या शूटसाठी नाही तर रंजिताईनी पूजा दाखव दाखव. रंजिताईनी घेतलेत केली खायला, म्हणजे पहिले पूजा नाही, पहिले केली खाऊन घेऊ दे. नवऱ्याला आयुष्य अजून लागेल, तू खा तेव्हा नवऱ्याला आयुष्य अजून लागेल, नाही वाटणार.
हम्म. ए तेल नको टाकू ना, पडेल ते. नाही नाही, ते त्याच्यात बुड बुडवा द्या.
तर सगळे मस्त की आम्ही तयारी झालो. थांबा तुम्हाला आम्ही दाखवतो बॅक कॅमेरा करून. तर कशा दिसतो आम्ही?
जाम काळ्या काळ्या दिसतं आम्ही.
आणि नाही नाही काळ्या दिसत मस्त. तर शेवटी फायनली केली खाऊन झाली, दहा बारा केली खाल्ली. आता वटपौर्णिमेच्या पूजेला चाललोय. तर इथं आणू बघा कशी दिसते.
आधी पेट पूजा मग देवपूजा.
आणि हा रंजिताई पण, आणि रंजिताई साड्या खूप छान आहेत, ते घनसोलीच्या बायकांना सांग thank you so much. आणि असंच आम्हाला सपोर्ट करा, साड्या देत राहा. या साड्या माझ्या जावशीनी दिलेल्या आहेत, पण या साड्या घनसोलीवरनं घनसोलीच्या ज्या लेडीज आहेत त्यांनी दिलेल्या आहेत. तर thank you.
तुझा ब्लॉग.
कारण रंजिताईला आणि मला पण आम्हाला मेन सेंटर निलजेच पडतो आम्हाला, म्हणून आम्ही. आणि दुसरी गोष्ट इथे तलाव आहे, मस्तपैकी झाडं आहेत, तुम्ही बघू शकता एवढी झाडं आहेत इथे छान. इथे मोठं वडाचं झाड पण आहे, म्हणजे त्या वडाच्या झाडाला जो कोण फेऱ्या मारत दाखव, बाजू जरा वडाचं दाखवू दे, ते वडाचं झाड तुम्ही बघा एवढं मोठं आहे, एक फेरी मारली तरी सात जन्म पूर्ण होतील.
हा
नंतर आम्ही इथेच राहणार आता. तर गाईज या प्रकारे आम्ही अशी झाडाला बांधलंय.
बस.
शूटिंग आमची फुल जोरात चालू आहे. एकेकाने बांधून घेतलेलं, एवढा मोठा गाड्या आहेत, धागे पुरले पाहिजेत, पुरतील पण आमचे धागे. मजा आली पण ना पूजा शूटिंग करायला वटपौर्णिमेची फील होत. हिची नाकातली सारखी सारखी पडते, हिचा नवरा सारखा सारखा पडतं. चला आम्ही मस्तपैकी आता शूटिंग करत, तुम्ही बघत राहा. कॅमेरामॅन पीछे हो जाओ कॅमेरामॅन.
दिसतंय बोलले ना.
One two three.
माहिती
चला तर वटपौर्णिमेची आमची इथे शूटिंग चालू आहे. गाड्यांनी जाम वैताग दाखवूया गाड्या, एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या, एवढ्या गाड्यामध्ये कशाला आणतात काय माहिती. तर झालेलं आहे आमचं आता पूजा करून. आणि आता आम्ही इकडे बघा, ही चोरी आहे. ये तिकडे कुठे त्यांचा कॅमेरा चालू आहे.
नाही
ही बघा, या अशी चप्पल पण नाही काढत, शॉर्टकट मध्ये ही नवरा बायको पूजा करतात गाईस. यांच्यावर लक्ष ठेवा,
मी येऊ दे.
फोकस करा यांच्यावरती जरा दोघांवरती. लग्न लावत आम्ही. काश माझा पण कॅमेरा चालू आहे बाळा, काश माझा पण नवरा असता तर मी सुद्धा आता असं असं केलं असतं, रंजिताईने पण असं केलं असतं.
हा
शी रंजिताई आपल्या नवऱ्यानं आले,
बॅड लक घ्या आपला, तिचा गुड लक घ्या.
वा क्या सीन हे. चल त्यांच्या कॅमेरा दिसू आपण.
आता लक्ष्मीच्या फेऱ्या
क्लायमॅक्स सीन होणार आहे याच्यामध्ये. अनुला उचलणार आहेत. बघ लवकर, दाखव दाखव दाखव. गणपती बाप्पा उचलून दाखवाच तुम्ही आता.
इकडे इकडं.
जास्त वाजल
एवढी मोठी गोण कोण उचलेल? गणपती बाप्पा टाकन मी.
का असं करता तुम्ही?
नाही बस या- मला अशी उचलला याची उचलू
याच्यासाठी सांगते जरा कमी खा. एक दोन तीन, ये फायनली उचललेला आहे.
ये वळाच्या फेऱ्या उचलून मारलेल्या आहेत, बघू शकता.
फायनली उचललेला आहे.
करा
किडनी किडनी खराब झाली बाबा. अनुला उचलून किडनी खराब झाली.
चला
जा
करा येणार आहे वरती आता.
देवा,
पटपट करून
खरंच गाल हसून हसून पोटात दुखलं. हा ब्लॉग जाम चालेल की, कारण धमालच तेवढी झाली.
बघ मस्त आहे हा, एकदम मस्त आहे.
ती शंभर किलोची गोण उचलले भाऊने आणि चालले तिकडं.
चला आता काय करू?
आता इथं दुखायला लागलं कोण सांगणार?
भाऊ बिचारा पन्नास किलो.
फ्रेंड्स, आता आम्ही दुसरी साडी बदलली आहे आणि पहिली आमची व्हिडिओ काढून झाले, आता दुसरी व्हिडिओ काढायला घेतल्या आहेत, कारण वेळ भेटत नसल्यामुळे आम्ही एकाच दिवशी चार पाच व्हिडिओ काढून ठेवतो. म्हणजे आता पुन्हा काढण्यासाठी जरा खूप डिस्टन्स घ्यावं लागेल आम्हाला, कारण सगळी कामाला असतात, तुम्हाला माहिती आहे, घरात सगळा वेळ घरातला वेळ देऊन सगळे करायला लागतं. तर आता आम्ही ही वाली साडी घातली आणि चला आता आम्ही व्हिडिओ काढायला जातो. आता या पण व्हिडिओ खूप छान आहेत. एक मेसेज आम्ही देतो आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तो मेसेज तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणून इंस्टाग्रामवरती जा तुम्ही आणि आमच्या व्हिडिओ बघा, लाईक शेअर नक्की करत राहा.
वेळ पाणी आहे ना प्युअर ते माझ्या
तर आता आम्ही खाली चाललो या व्हिडिओ काढायला. तर आता आम्ही दुसऱ्या स्पॉटला चाललोय. अनु आम्हाला घेऊन चालले. अनुचे स्पॉट एकदम भारी असतात.
माझी नाही.
मग नवऱ्याचे, हा नवऱ्याचं गाव आहे ना निलजे, तुझा पण आहे गे माहेर.
अरे त्यांनी सांगितलं ना तुला इथं
हा आता अनुचा नवरा आपल्याला घेऊन चालले. गाडी भारी आहे इथं. तुमची म्हणजे आतमध्ये जामच गाड्या आहेत. म्हणजे आम्ही आता हातगाडीवरती जाणार आहोत. येस राहिलं तीन हातगाड्या आहात.
येईल नाही मला. एक एक
यो स्पॉट आहे का आता नेक्स्ट व्हिडिओचा?
तिघी जणींना तीन गाडी दिले, त्याच्यावर झोपायला तिघी जणी.
तीन गाड्या आहेत.
त्याच्यावर गाडी गाडी फुल गाडाचा सामी सामी
स्वामी <laughs> मस्त ट्रेंडिंग होईल आपलं उलट. मस्त तीन गाड्या आहेत आणि आता आम्ही या गाड्या चालून आम्ही रील काढणार, तर तुम्ही नक्की बघा पुढे.
हसबंड पण पाहिजे होतं, बसल्याच ढकललाच.
त्यावेळी ढकललं असतं आम्हाला, बरोबर आहे.
ये रंजिता इकडे या.
चलो हा, तर काय करायचं आहे?
चांगलं आहे ना?
One two three.
अंगारो का अंगड आहे मेरा समे.
वा या बाई, बाई आपला बाई अजून हलव या बॉडीगार्ड.
काय कराल काय कराल? अंगारो सा लगता ए बाय, आस्ते आस्ते नको करू, आपल्या पटापट जायचं कारण जाऊन थोडासा दाखवायचा.
फास्ट घे, फास्ट का आम्ही पटकन येऊ ना. ठीक आहे, ओके,
अंगारों का अंगार सा लगता है मेरा
ठीक आहे, ओके, रेडी. चेहऱ्याचे एक्सप्रेशन पाहिजे ना का? चलो डन.
चलो.
रील काढून झालेले आहेत आणि आता ब्लॉग मी इथेच संपवते. तर मस्ती बघा, इकडे बघा टकल्याची मस्ती. तर आम्ही आता ब्लॉग संपवला आणि थोडं बसलो इथे. रंजिताई, तुला काय बोलायचंय का?
नाही काय नाही, आता आम्ही खूप थकलोय, आता आम्ही घरी जाऊ, जाऊन जरा झोपू.
हम्म. तुला काय बोलायचंय का ग?
आमची ज्योती जरा अपसेट आहे, जरा तिच्यासाठी जरा दुवा करा सगळ्यांनी मस्तपैकी, का ती लवकरात लवकर बरी होऊ दे.
ये भाग कट किया जाए.
आणि मी रास मारीन तुझ्या भाग केला तर मी कमेंट मध्ये लिहून टाकेन.
मी काही अपसेट नाही आहे, काही अपसेट नाही आहे, मी मस्त खुश आहे.
आज एवढा व्हिडिओ काढता काढता तिने आमचं एवढं डोकं खाल्लं असेल बाबा बाबा. जे मुद्दे ती स्वतः ठरवून आलेली ते सगळं इथं आल्यावर विसरलेली बाई. ते तर तुम्हीच सांगा ती का अशी अपसेट आहे.
होतं कधी कधी. अं, काय होतं, हिच्याकडे आल्यावर मी जास्त इमोशनल होऊन जाते, म्हणून मी इमोशनल झाले आणि विसरून गेले आज सगळे डायलॉग. पण झालं आज दो मी सॉरी बोलते, आज माझ्याकडनं जास्त काहीच नाही होत होतं, दोघींनीच हँडल केलं म्हणून बरं झालं. रील झालेले आहेत, तुम्हाला टाकल्यात पण
म्हणजे आता तुझ्या मान्य केलं का मी अपसेट होती. आईला पब्लिक त्यातल्या सांगा तिला चांगले चांगले असे मस्तपैकी चारोळ्या पाठवा जेणेकरून ती ऐकेल तिथं जरा, किंवा आपल्या स्वामींचा व्हिडिओ पाठवा कारण तिचा स्वामींवरती विश्वास आहे.
चारोळ्या स्वामींच्या व्हिडिओ पाठवा.
आणि लवकरात लवकर आमच्या ज्योतिताई जशी होती तशी तिला कोणती तरी हवा लागली असं आम्हाला वाटतं, ती हवा निघून जाईल.
असं काहीच नाही आहे. आणि मित्रांनो खरंच सांगते, खूप मेहनत चालू आहे आमची, तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर कमेंट्स करा.
आणि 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 मेन मेन रंज जी रोहिणीची थोडी तब्येत वगैरे बरी नाही म्हणून ती या व्हिडिओमध्ये नव्हती, तर कोणी असं समजू नका ती आमच्या ग्रुपमध्ये नाहीये म्हणून, तर ती आमच्या ग्रुपमध्ये आहे.
हम्म
तर यावेळेस ती आली नाही कारण ती तब्येत खूप बरी नव्हती आणि तिच्या मुलांना पण तिला घेऊन जायचं होतं कारण तिची मुलं हॉस्टेलला आहेत म्हणून.
हम्म
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही सगळी तुम्हाला नक्की दिसू.
चला बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, व्हिडिओ बघत राहा, टेन्शन घ्यायचं नाही, मस्त राहा, मस्त खा, मजेत राहा. आणि सगळ्यांनी वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.